राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे नेते प्रफुलबाई असतील तटकरे असतील मी त्याच्यामध्ये होतो आपला मुंडे धनंजय वगैरे टेंटेटिव्हला असं ठरलं होतं की उद्या मीटिंग घेऊन सीएलपीची सुनीत्रा ताईंचे जे आहे नाव आपण सी एल पी लीडर म्हणून फायनल करायचं आहे तर ते, ते अजून पत्र वगैरे काय त्यांनी काही निघालं नाहीये कशासाठी थांबले कारण कदाचित जे आहेत दुखवटा वगैरे असतो सुतक असतो मग तीन दिवसानंतर ते बाहेर पडणार का दहा दिवसानंतर सम टेक्निकल काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि स्वतः तटकरे आणि प्रफुलभाई त्याच्यामध्ये लक्ष घालत आहेत पण बाकी तुझ्या ठर आता बघू आता काय होतं तास दोन तासामध्ये आपल्याला कळेल साहेब दोन राष्ट्रवादी विलगीकरण नेमकं खरं काय आहे राष्ट्रवादी शरद पवारांच्या पार्टीचे अनेक नेते सांगतात की आजी ददानी शब्द दिला होता एकत्रित करणे खरं काय खरंची काय इच्छा आहे नेत्यांची काय इच्छा नेत्यांची इच्छा मला नेत्यांनी काही सांगितलेली नाही त्यामुळे आज आमच्या समोर प्रश्न काय आहे की सीएलपी लीडर म्हणजे विधानमंडळातील आमच्या पक्षाचा प्रमुख त्याची नेमणूक करणे म्हणजे उपमुख्यमंत्री पदाची नेमणूक करणे बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या नंतरच्या आहेत आज ते फार आवश्यक आहे ताबडतोब करायला परंतु राष्ट्रीय अध्यक्ष पार्टीचे पवार आहे का मतप्रवा आहे का मी तुम्हाला काय सांगितलं आज सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे जी ताबडतोब आम्हाला करायला पाहिजे कारण सरकारी पक्षात उपमुख्यमंत्री पदा बसायचं आहे लोक चालवायचं आहे सरकार चालवायचं आहे त्याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे पक्ष जे आहेत पक्षाचा पक्षा नेता म्हणून आपल्याला ते अगोदर सगळ्यात त्याला प्रायोरिटी देण्यात येत आहे मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांची भेट यासाठी मुख्यमंत्री कराव्यात उद्या द्या